माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दुष्काळी माणसाठी उजाडला सोनियाचा दिवस. ज्या क्षणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना त्या क्षणी मांडला जिहे कटापूर योजनेचे पाणी. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिवशी होणार पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते पाणीपूजन. आमदार जयकुमार गोरे. ज्या क्षणी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल त्या क्षणी माणला नेरच्या बोगद्यातून जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात सोडण्यात येणार असल्याचे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी दहिवडी शासकीय विश्रामगृहातील पत्रकार परिषदेमध्ये केले. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले,
आज देशामध्ये गेल्या साडेपाचशे वर्षाची प्रतीक्षा असलेला प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना होते आणि त्याचा उत्सव अख्खा देश आज साजरा करतोय. साडेपाचशे वर्षाचा प्रचंड मोठा संघर्ष आहे आणि बाबराने राम मंदिर पाडलं आणि मस्जिद उभी केली आणि तेव्हापासून प्रभू श्रीराम एका पालामध्ये होते आणि त्यासाठी प्रचंड संघर्ष या देशातल्या अनेक रामभक्तांनी केला आणि त्या एवढ्या प्रचंड मोठ्या संघर्षाला आपण सगळे साक्षीदार असताना प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार झालं आणि बावीस तारखेला उद्याच मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आदरणीय मोदीजींच्या हस्ते होते. आजपर्यंत जे राम मंदिराचा विषय घेऊन भारतीय जनता पक्षावर टीका करणारे, मोदीजींच्यावर टीका करणारे आज म्हणायला लागले की हे रामाला एका पक्षापुरता मर्यादित ठेवता का काय किंवा ठेवतायत, अशा पद्धतीचा काही सूर अनेक पक्षांनी लावला. हेच पक्ष परवा टीका करताना सांगत होते की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, या अजेंड्यावरचा विषय कधी पूर्ण झाला नाही. भारतीय जनता पक्षावर टीका करण्याचा मुद्दा होता. पण आता तारीख पण सांगितलेली आहे, मूर्तीची प्रतिष्ठापना पण होते, प्रचंड भव्य असं राम मंदिर तयार होते आणि आपण सगळेजण बघता की या देशातला प्रत्येक नागरिकाला प्रचंड आनंद झालेला आहे की प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते आणि प्रभू श्रीराम आता भव्य अशा मंदिरामध्ये जात आहेत.
एका बाजूला प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा विषय निकाली निघालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला माण खटाव तालुका पिढ्यानपिढ्याच्या दुष्काळानं ग्रासलेला तालुका होता. प्रचंड दुष्काळ या तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवला आहे. माण तालुक्याबाबतीत वेगळं बोलायची आवश्यकता मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, परंतु हा जो पाण्याचा विषय होता, एका बाजूला वरमोडीचं पाणी ते आता तो प्रकल्प पूर्णत्वाला गेला, तारळी प्रकल्प पूर्णत्वाला गेला आणि जवळजवळ खटाव माण तालुक्यातल्या सत्त्याण्णव गावांना आज आपण शेतीचं पिण्याचं पाणी त्या योजनेतून गेल्या दहा वर्षापासून आपण देतोय. आणि दुसऱ्या बाजूला नदीच्या उत्तर बाजूला पाणी देणाऱ्या योजना, त्यामध्ये जिहे कटापूरची योजना गेल्या पंचवीस सत्तावीस वर्षापासून ही या योजनेचं काम तेव्हा सुरुवात झालं होतं, पण खऱ्या अर्थानं त्या योजनेला सुरुवात कामाला सुरुवात झाली दोन हजार नऊ साली मी आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर त्या योजनेला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यामध्ये जेवढे पैसे या योजनेला पहिल्या वर्षी आपण मिळवून दिले, मला वाटते गेल्या पन त्याच्या अगोदरच्या पंधरा वर्षामध्ये प्रशासकीय खर्चाशिवाय कुठलेही पैसे त्या योजनेला आले नव्हते आणि तिथून पुढे आपण ते काम चालू केलं. प्रभू श्रीराम जसे मंदिरापासून वंचित होते तसं आमचा हा भाग पाण्यापासून वंचित होता आणि आज मानवासियाला मनापासून आनंद आहे, मला मनापासूनच आनंद आहे की एका बाजूला प्रभू श्रीराम मंदिरामध्ये जात आहेत आणि ज्यावेळी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल त्याचवेळी नेर तलावातनं जिहे कटापूरचं पाणी आंधळी बोगद्यामध्ये सोडून माण तालुक्यामध्ये आणण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. ते पाणी माण तालुक्यामध्ये आंधळी धरणामध्ये येईल आणि त्या पाण्याचं पूजन आदरणीय मोदीजींच्या हस्ते, एका बाजूला मूर्तीची प्रतिष्ठापना मोदीजींच्या हस्ते होते आणि दुसऱ्या बाजूला या पाण्याचं पूजन आदरणीय मोदीजींच्या हस्ते आपण करायचा निर्णय घेतोय. कारण जिहे कटापूर ही मूळ योजना आहे, परंतु या मूळ योजनेचं नामकरण हे महाराष्ट्र सरकारनं आदरणीय लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेमध्ये केलेलं आहे आणि या योजनेला आदरणीय मोदीजींनी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सिंचन योजनेतून मध्ये समावेशही केला आणि त्याला पैसेही दिलेले आहेत.
त्यामुळं लक्ष्मणराव इनामदार हे आदरणीय मोदीजींना गुरुवर्य असे होते आणि त्यांचं नाव या योजनेला दिलं आणि ती योजना पूर्णत्वाला जाते. तेव्हा आदरणीय मोदीजींच्याही भावना आहेत की आपल्या सहकाराच्या नावे असणाऱ्या योजनेचं भूमिपूजन जलपूजन करायला मोदीजी येण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या अनुषंगानं आमचं विनंती मोदीजींना आहे. आणि टेंटेटिव्ह अजून काय फायनल असं मी सांगत नाही, पण टेंटेटिव्ह डेट अशी एकोणीस फेब्रुवारीची डेट होते की त्या दिवशी मोदीजी रायगडावर येत आहेत आणि तिथून इथं येण्याचा प्रस्तावित कार्यक्रम आहे. परंतु उद्याचा शुभमुहूर्त आहे. पाण्याचं पूजन कॅनॉलमध्ये करणं किंवा बोगद्यात नेताना करणं त्याहीपेक्षा आम्हाला सगळ्यांना उचित वाटतं की मोदीजींनी या ठिकाणी जे पाणी पाणी ज्या ठिकाणी पाणी आंधळी धरणामध्ये पाणी साठणार आहे त्या ठिकाणी या पाण्याचं पूजन व्हावं अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्यांची आहे. त्यामुळं या संदर्भात मी आदरणीय फडणवीस साहेबांशी चर्चा केली तेव्हा त्यांचंही म्हणणं होतं की एका कॅनलमधनं येणाऱ्या पाण्याचं पूजन कर करणं पेक्षा आपण आंधळी धरणामध्ये ते पाणी साठवून भव्य असं त्याचं पाण्याचं पूजन आदरणीय मोदींच्या हस्ते व्हावं अशा पद्धतीची भावना आहे. त्यामुळं आज मला मनापासूनच आनंद याचा आहे की एका बाजूला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना भव्य अशा मंदिरामध्ये होते आणि त्याच मुहूर्तावर त्याच मुहूर्तावर आम्ही नेर तलावातून आंधळी बोगद्यातून माण तालुक्यामध्ये पाणी आणण्याचा संकल्प त्याच मुहूर्तावर आम्ही केला आहे आणि त्याच मुहूर्तावर आम्ही पाणी सोडण्याचं काम आम्ही करतोय. याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि ही माहिती देण्यासंदर्भात मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोललो होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही योजना जवळजवळ सुरुवातीच्या कालखंडामध्ये दोनशे एकोणऐंशी कोटीची जी योजना आहे ती आता जवळजवळ तीन हजार कोटीकडे गेलेली आहे. त्यामुळे पहिली लाईन कंप्लीट झाली, त्याचं पाणी नेर तलावात आलं, बोगद्याचं काम कंप्लीट झालं, पाणी आंधळी धरणात येईल, तिथून ते पाणी नदीमार्गे देवापूरपर्यंत पोचेल, मान नदीमार्गे. पण याच टप्प्या याच योजनेचं एक्सटेन्शन आपण करतोय आणि ते एक्सटेन्शन मधला पहिला टप्पा आपण बघितला की एकोणीस साली सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली, ते पाणी बत्तीस गावांना देण्यासंदर्भातला संकल्प आपला आहे. त्याचं पूजन आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते झालं आणि ते काम वेगानं चालू आहे. मी मागेही शब्द दिला होता की त्या पाण्याचं हिंगणीमध्ये पाणी पूजन झाल्याशिवाय, हिंगणीतल्या शेतकऱ्यांना पाणी मिळाल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही आणि तो संकल्प घेऊन आम्ही काम करतोय आणि ते पाणी आता जुलै महिन्यामध्ये साधारण जुलै महिन्याच्या एंडपर्यंत ते पाणी हिंगणीपर्यंत पोहोचेल. त्याचंही काम खूप वेगानं चालू आहे. दुसऱ्या बाजूला हे पाणी तिकडे जात असताना जवळजवळ या योजनेपासून वंचित असणारी सव्वीस सत्तावीस गावं आहेत. अगदी पांगरीपासून, बिजवडीपासून, मोगरायापासून, मुहीपासून, शिंगणापूरपासून, कुडगावपासून, महालीचा काय भाग, हवालदारवाडीचा काय भाग, जो वरचा डोंगराच्या बाजूचा येणारा जो पट्टा आहे तो सगळा भाग, आणि अगदी येळेवाडी असेल, तोंडला असेल, टाकीवाडी असेल, जाधववाडी असेल, हा पट्टापासून परकंदीपर्यंतचा हा सगळा भाग, याही भागाला पाणी शेतकऱ्यांचा भावना होता की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. पण मला मनापासून आनंद आहे, आदरणीय devendrafadanvis साहेब त्या खात्याचे मंत्री झाले, मुख्यमंत्री असताना जो प्रस्ताव त्यांनी पुढे आणला होता ते पुन्हा सरकार आलं आणि ते मंत्री झाले तेव्हा पाण्याचं फेरवाटप झालं. या एकवीस गावांना किंवा जी पंचवीस सव्वीस गावं होतात ॲक्च्युली आपण वाढीव गावं काही घेतोय, त्या गावांना पाणी देण्यासाठी पाणीच उपलब्ध नव्हतं. तर पाण्याचं फेरवाटप करून जवळजवळ सव्वा टी एम सी पाणी आता या गावांना उपलब्ध झालं. तेव्हा त्याही गावांच्या योजनेचं सुधारित प्रशासकीय मान्यतेचं कामकाज आता चालू झालंय. येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्वेचं टेंडर निघेल आणि त्याही गावांचा पाणी देण्यासंदर्भातलं काम आपण हातामध्ये घेतोय. आणि ते पाणी देत असताना जवळजवळ ती योजना, ती जी योजना आहे ती पण योजना जवळजवळ साडेसहाशे सातशे कोटीची ती योजना आहे. त्यामुळे तेही काम आपण तातडीने हातामध्ये घेतोय, ते काम पुढे घेऊन जायचंय. त्याच्यानंतर दुसरा विषय आपला राहतो की आपण पिंगळी बुद्रुकपासूनचा विषय आहे, स्वरूपखानवाडी असेल, उकिरडे असेल, महिमानगड असेल, कोळेवाडी असेल, दिवडी असेल, पांढरवाडी असेल, याही भागातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की भाऊ सगळीकडे पाणी तुम्ही देतायत, आमच्याही भागाचा विचार करावा. तर मला या निमित्तानं ते हेही सांगायला आनंद होतो की याही गावाच्या बाबतीत आदरणीय फडणवीस साहेब अनुकूल आहेत आणि त्याही गावांना पाणी देण्यासंदर्भात सरकार येणाऱ्या जो सुधारित प्रशासकीय मान्यता आहे त्यामुळे त्याही गावांना पाणी देण्यासंदर्भातला निर्णय आम्ही करतोय. त्यामुळं या भागातल्या प्रत्येक गावाला पाणी मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प करून आपण काम करतोय आणि त्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं आपण पुढे चाललोय. आणि नदीच्या उत्तर भागाचा हा विषय येतो आणि नदीच्या दक्षिण भाग भागामध्ये उरमोडी आणि तारळीच्या पली योजना कंप्लीट झाल्यानंतर जे उर्वरित गावं राहत आहेत, कलेढोणचं सोळा सतरा गावं आहेत, माण तालुक्यातली वीस बावीस गावं आहेत, असा जवळजवळ चाळीस बेचाळीस गावांचा जो विषय आहे त्याच्या संदर्भातलं टेंडर आत्ता सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आणि पंधरा दिवसामध्ये त्याचं टेंडर जाहीर होईल, पेपरला पब्लिश होईल आणि ते टेंडर निघून साधारण मार्च एंड किंवा आचारसंहिता संपल्या संपल्या या योजनेच्या भूमिपूजनासाठी पुन्हा devendrafadanvis साहेब माण तालुक्यामध्ये येतील. त्यामुळं अशा पद्धतीनं माण तालुक्यात जवळजवळ खटाव तालुक्यातला किंवा मतदारसंघातल्या जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के गावांना पाणी देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि तो संकल्प पूर्तीसाठी साधारण साडेपाच ते सहा वर्षाचा कालखंड लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. उर्वरित गावांना, बाकीच्या गावांना देतो, या बत्तीस गावांना आपण आत्ता सहा महिन्यातच देतोय पाणी. उर्वरित गावांना नदीकाठचा जो खूप मोठा प्रश्न आपल्याकडे निर्माण झाला होता, उरमोडीवर नदीवरचा जो नदीकाठच्या गावांना पाणी देण्याचा बोजा पण उरमोडी पडत होता, उरमोडीवरच पडत होता आपला, कारण उरमोडीचंच पाणी आपण गोंदवले मार्गे नदीला द्यायचो. आता तोही बोजा कमी झाल्यावर पलीकडच्या भागाला पुरेसं पाणी आपल्याला शेतीला देता येईल, जे दक्षिणेच्या बाजूच्या गावांना पुरेसं पाणी देता येईल. आणि जो नदी जो मूळ नदी आहे ती नदी आपल्याला जिहे कटापूरमधनं रिचार्ज करता येईल अशा पद्धतीचा एक विषय आहे. त्यामुळं या दोन्ही योजना जेव्हा चालू होतील तेव्हा बराच ताण कमी होऊन शेतकऱ्यांना कायमचं पाणी देण्यासंदर्भात, शेतकऱ्यांना बारमाही पाणी कसं मिळेल या संदर्भात आपण पुढे जाऊ. राहता राहिला विषय की ही योजना बरेच लोक म्हणतात, बऱ्याच लोकांच्या बुद्धीतला विषय आहे, आमदार काय सांगतोय, योजना तर चार महिन्याची आहे असंही काही लोक म्हणतात, कारण त्यांना दुसरं काय दिसतच नाही आहे. त्यामुळं ही चार महिन्याची जरी योजना असली, याच्यामध्ये वाढीव आपण पाण्याचे सव्वा टी एम सी घेतलेला आहे, त्या पाणी आपल्याला वर्षभर वापरता येतं. त्यामुळं ही योजना भविष्यासाठी आपल्याला वर्षभर वापरता येईल अशा पद्धतीची. मूळ पाणी आपल्या योजनेतलं आहे ते पाणी हे सव्वा टी एम सी पाणी ठेवून आपण ही योजनेला पुढं आठमाही योजना करू शकतो, अशा पद्धतीचा विषय आहे. याही संदर्भात आपण प्रामुख्याने विचार करतोय. दुसऱ्या बाजूला आपण आता उरमोडी धरणातनं जे पाणी आणतोय त्या उरमोडी धरणातनं पाणी आणत असताना आपण कनेरचा कॅनल वापरतोय आणि तो कनेरच्या कॅनलमधून पाणी आणत असताना खूप मोठं वेस्टेज होते. कधी सांगली पाणी अतिरिक्त जाते, कधी आपल्याला शंभर टक्के क्षमतेने आपलं पाणी वापरता येत नव्हतं. तेव्हा एक नवी योजना मी आदरणीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडली की उरमोडी धरणातनं डायरेक्ट पाणी कुंभारवाडीला सोडणारी एक पाईपलाईन आपण करण्यासंदर्भातला प्रस्ताव दिला आणि मला आनंद होतो की आदरणीय फडणवीस साहेबांनी त्यालाही तत्व तत्वता मान्यता दिलेली आहे आणि त्या दृष्टीने सर्वेची कामं झाली आणि प्रक्रिया पुढे चाललेली आहे. जवळजवळ साडेसातशे कोटी रुपये त्या पाईपलाईनला लागतात आणि साडेतीनशे कोटी रुपये साडेसातशे कोटी रुपयाची ती पाईपलाईन पूर्णत्वाला जाईल तेव्हा आपल्याला कॅनलसाठी वाट बघावी लागणार नाही, आपल्याला आवर्तन कधी मिळणार हे वाट बघायला लागणार नाही. जेव्हा माण तालुक्याला पाण्याची आवश्यकता आहे, खटाव तालुक्याला पाण्याची आवश्यकता आहे, तेव्हा आपल्याला पाणी सोडले की आपल्याला पाणी घेता येईल. त्यामुळे सांगलीला जो संयुक्त कॅनल आहे त्यातनं आपण बाहेर पडू. आणि जे पाण्याचं वेस्टेज आहे जे पाण्याचं वेस्टेज आहे, एवढ्या लांबून पाणी जेव्हा त्या याच्यात येतं त्याचं वेस्टेज साधारण सव्वा टी एम सी पाण्याचं वेस्टेज होतं. म्हणजे आंधळी धरण आपलं पॉईंट तीन टी एम सीचं आहे. म्हणजे असली किमान पाच आंधळी धरणं आपण जेव्हा घालतो तेवढ्या पाण्याचं वेस्टेज आपलं जे होत होतं ते पाणी आपलं वाचतंय. आणि तेवढं पाणी जेव्हा आपण इकडं देऊ तेव्हा एक आवर्तन आपण जास्तीचं अख्ख्या दोन तालुक्याला एक आवर्तन जास्तीचं देऊ शकतो, एवढं पाणी आपल्याला उपलब्ध होईल. त्यामुळं जे खटावमानचा जो पाण्याचा विषय आहे तो आता आपण खूप वेगाने पुढे घेऊन चाललोय. पण या योजनाही न बाकीची कामं झाली त्या योजना अंतिम टप्प्यामध्ये आहेत, कामं अंतिम टप्प्यात आहेत, परंतु नव्या योजना सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या त्या अंतिम टप्प्यात आहेत. खूप वेगाने आपण ह्या योजना सगळ्या पुढे घेऊन चाललोय आणि त्या पूर्णत्वाला घेतोय. वास्तविक आजचा विषय ह्या सर्व योजनेची माहिती देणार नसला तरी मूळ जो विषय आहे की प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ज्या क्षणी होईल त्या क्षणी नेर तलावातनं आंधळी बोगद्यामार्फत आंधळी धरणामध्ये पाणी सोडण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे, शुभ मुहूर्तावर घेतलेला आहे. ते पाणी आंधळी धरणामध्ये आपण साठवून आदरणीय मोदीजींच्या हस्ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिवशी आपण त्या पाण्याचं पूजन करणार आहोत, हे सांगण्यासाठी आपल्याला या निमित्तानं आज बोलवलं होतं. हाच विषय होता. मला वाटते आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. धन्यवाद.